नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर पशुपालन करणार असाल किंवा एक तुम्ही स्वतः पशुपालक असाल तर मित्रांनो ही एक खूप मोठी संधी आहे ज्यातून तुम्हाला 50% शासन अनुदान देत आहे. या ठिकाणी 10 लाखापासून 5 लाखापासून ते 50 लाखांपर्यंतचं अनुदान या ठिकाणी शासन तुम्हाला देणार आहे आणि याचा लाभ पशुपालकांनी अवश्य घ्यायचा आहे. या योजनेअंतर्गत बघा 6 घटकांसाठी तुम्हाला अनुदान दिलं जातं. या ठिकाणी कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, उंट, गाढव आणि तसेच या ठिकाणी दुसरे कोणतं तरी पालन आहे. म्हणजे या ठिकाणी आपण बघूया shelipalan, mendhipalan, कुक्कुटपालन, वराहपालन, वराहपालन अशा प्रकारचे ज्या 6 पशुपालन आहे. या पशुपालन करण्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या 10 स्कीम आहेत. या 10 स्कीममध्ये तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये बसता हे याचा विचार करून तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय करायचा आहे आणि तुम्ही या स्कीमचा लाभ अवश्य घ्यायचा आहे. मित्रांनो, पशुपालनामधून पशुपालन या ठिकाणी बघा पूर्वीचे लोक या ठिकाणी राजकारणी असतील किंवा मोठमोठे शेतकरी असतील यांना अशा प्रकारच्या ह्या मोठ्या योजना या ठिकाणी ते घ्यायचे, परंतु आज ऑनलाईनचा कारभार असल्यामुळे प्रत्येक शेतकरी या ठिकाणी या योजनेचा फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी योजना आणि आपल्याकडे एवढे पैसे येणार कुठून, तर सगळ्यात सोपं आहे ते म्हणजे जर समजा 1 कोटीची योजना आहे, समजा 50 लाख शासन तुम्हाला देईल, 40 लाख तुमचं बँक कर्ज देईल आणि 1 लाख म्हणजे 10 लाख तुम्हाला स्वतः भरायचे आहेत. म्हणजे काय, तर या ठिकाणी 5 4 1 अशा प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणजे गुणोत्तर बसतं हे तुमच्या आता लक्षात यायला पाहिजे की तसंच 10 लाखाची स्कीम असेल तर 5 लाख समजा केंद्र शासन देईल, 4 लाख बँक देईल आणि 1 लाख तुम्हाला स्वतःला घालायचे आहेत. मित्रांनो, परंतु यामध्ये एक महत्त्वाचं आहे की ही स्कीम या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्ष अंमलात आणणं महत्त्वाचं आहे, कारण घरकुलाप्रमाणेच ही स्कीम आहे. या ठिकाणी कोणत्याही पद्धतीला खाण्याला वाव नाही किंवा वरच्यावरी आपल्याला ही स्कीम करता येणार नाही. यामध्ये बघा तुम्ही चालू असताना या ठिकाणी तुमचं काम चालू असताना या ठिकाणी केंद्र शासन तुम्हाला पहिले 25% अनुदान देईल आणि काम पूर्ण झाल्याच्या नंतर 25% अनुदान देईल. परंतु मित्रांनो, एका झटक्यामध्ये 10 लाख, 5 लाख किंवा 50 लाख तुम्ही ज्याही प्रमाणामध्ये स्कीम घेताय एवढाच फायदा तुमचा होईल. त्यामुळे या स्कीमचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. आणि या योजनेचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे याला कोणत्याही प्रकारची अट नाही आहे, मागेल त्याला भेटणार आहे, काही कुठली स्कीम नाही आहे किंवा लॉटरी पद्धतीनं लागली आणि हे तुम्हाला पशुपालन ॲक्च्युली करायचंच असेल तर या ठिकाणी तुम्ही अप्लाय करा आणि तुमचा या ठिकाणी नंबर आल्यानंतर तुम्हाला कोणत्या तुमची जी डॉक्युमेंट्सची पूर्तता आहे ती डॉक्युमेंट्सची पूर्तता केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने सगळी पूर्ण कार्यवाही होईल आणि या योजनेचा अवश्य तुम्ही लाभ घेऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो फक्त 2 पार्टमध्ये होणार आहे.
या व्हिडिओमध्ये फक्त ही स्कीम काय आहे आणि तुम्ही या स्कीमचा कशा पद्धतीनं फायदा घेऊ शकता आणि या स्कीमची पूर्ण माहिती भेटणार आहे. आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघूया यामध्ये तुम्हाला ऑनलाईन अप्लाय कशा पद्धतीने करायचं आहे. मित्रांनो, फक्त ही जी स्कीम आहे ही स्कीम तुम्हाला समजण्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे, कुठेही स्किप न करता. मित्रांनो, काही व्यक्ती अशा असतात की स्कीम न समजतात या ठिकाणी अप्लाय करतात आणि आपली नंतर फसगत होते, आपल्याला काही गोष्टी या ठिकाणी समजत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण माहिती पुस्तिका या ठिकाणी ओपन केलेली आहे. राष्ट्रीय पशुधन अभियान अंतर्गत उद्योजकता विकास योजना, मित्रांनो म्हणजेच NLM या ठिकाणी तुम्ही यापूर्वी सुद्धा याचं नाव ऐकलं असेल, परंतु याचे आता फॉर्म या ठिकाणी चालू झालेले आहेत. तर आपण बघूया याची पहिले उद्दिष्ट काय आहेत. मित्रांनो, या ठिकाणी शासनाचे जे काही उद्दिष्ट ठेवलेत मित्रांनो, त्यांना कुक्कुटपालन वाढवायचं आहे किंवा विकास करायचा आहे, मांस, शेळी, अंडी यांचं उत्पादन वाढवायचं आहे, अशा प्रकारचे जे काही उद्दिष्ट आहेत ते उद्दिष्ट शासनाने ठेवून आपल्याला ही योजना दिलेली आहे. मित्रांनो, अर्जदार हा खालील विविध उपयोजनांसाठी अर्ज सादर करू शकतो, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. मित्रांनो बघा, कुक्कुटपालनाद्वारे उद्योजकता विकास यासाठी अर्ज सादर करताना अर्जदाराने कमीत कमी 1000 प्लस 100 अंड्यावरील देशी कुक्कुट पक्ष्यांचे संगोपन, अंड्यांसाठी अंडी उबवणी केंद्र उभारणे आणि एक दिवसीय पिल्लं वाढवण्यासाठी मदत युनिट उभारणे या प्रकल्पासाठी अर्ज सादर करावा. यासाठी केंद्र शासनाने 50% अधिकतम अनुदान 25 लक्ष म्हणजे 25 लाख रुपये देय आहे. मित्रांनो, या बघा, कुक्कुटपालनासाठी 25 लक्षाची ही योजना आहे. बघा, आता दुसरी योजना शेळी मेंढी पालनद्वारे उद्योजकता विकास या योजनेमध्ये अर्जदाराने सादर करताना अर्जदार शेळी मेंढी युनिटचे 25 मादी प्लस 5 नर यासाठी केंद्र शासनाने 50% अधिकतम अनुदान रुपये 10 लाख देय आहे. 200 मादी प्लस 10 नर साठी रुपये 20 लाख देय आहे. 300 मादी प्लस 15 नर यासाठी 30 लाख देय आहे. 400 मादी प्लस 20 नर यासाठी 40 लाख देय आहे आणि 500 मादी प्लस 25 नर यासाठी 50 लाख देय आहे. म्हणजे 1 कोटीची ही योजना आहे. मित्रांनो, अशा प्रकारे बघा, 10 लाख, 20 लाख, 30 लाख आणि 50 लाख अशा प्रकारे समजा सबसिडी आहे. यामध्ये तुम्हाला कोणती योजना घ्यायची हे तुम्ही ठरवू शकता. या ठिकाणी बघा, तिसरी योजना आहे वराह पालनाद्वारे उद्योजकता विकास. या योजनेसाठी अर्जदाराने अर्ज सादर करताना अर्जदारास 50 युनिट मादी प्लस 5 नर किंवा 100 मादी प्लस 10 नर यासाठी अर्ज सादर करायचा आहे. यासाठी केंद्र शासनाने 50% अनुदान अनुक्रमे कमाल मर्यादा रुपये 15 लाख ते 30 लाख देय आहे.
चौथी योजना बघा, पशुखाद्य व वैरण उद्योजकता विकास. या योजनेद्वारे अर्जदारास मुरघास, बेलर, वैरणच्या विटा आणि टोटल मिक्स रेशन निर्मितीकरता केंद्र शासनाने 50% अधिकतम मर्यादा 50 लक्ष देय आहे. मित्रांनो, या ठिकाणी पशुखाद्य किंवा वैरण उत्पादन जो कारखाना म्हणता येईल त्याला, या ठिकाणी यासाठी सुद्धा तुम्हाला 50 लाख रुपये या ठिकाणी शासनाचं अनुदान आहे. देशी अश्व, अश्व म्हणजे घोडा, गाढव आणि उंट विकासाद्वारे उद्योजकता विकास प्रकल्प मूल्याच्या 50% भांडवली अनुदान देईल. यामध्ये पशुगृह बांधणे, पैदाशीसाठी जनावरांची खरेदी, विमा, वैरण लागवडीकरिता जमीन तयार करणे या बाबींकरिता अनुदान अनुज्ञेय राहील. एका प्रकल्पाकरिता एकूण प्रकल्प खर्चाच्या 50% अनुदान, जास्तीत जास्त 50 लाखांपर्यंत अनुदान दिलं जाईल. अनुदान म्हणजे या ठिकाणी 1 कोटीची ही योजना आहे, यामध्ये 50 लाख अनुदान आहे. डायरेक्टली या ठिकाणी म्हणजे जे काही उद्योजक आहे किंवा शेतकरी असेल त्यांना डायरेक्टली 50 लाखांचा फायदा या ठिकाणी होऊ शकतो. या ठिकाणी बघा अनुदानाची मर्यादा यामध्ये काय बघा, योजनेचे नाव आणि गटसंख्या किती, समजा किती शेळ्या मेंढ्या किंवा किती पशु, आता प्रकल्पाचं किती मूल्य आहे, कमाल अनुदान किती मिळू शकते आणि किमान स्वतःचा हिस्सा बँक लोन, स्वतःचा हिस्सा तुम्हाला किती घालावा लागणार आणि बँक लोन किती आवश्यक आहे, हे मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही योजनेचं नाव आहे कुक्कुटपालन. या ठिकाणी गट संख्या बघा 1000 प्लस 100, या ठिकाणी 1000 मादी असेल, 100 नर असतील. या ठिकाणी या प्रकल्पाचं मूल्य आहे 50 लाख रुपये. कमाल अनुदान या ठिकाणी बघा 25 लाख रुपये आहे. किमान स्वतःचा हिस्सा 5 लाख घालायचा आहे आणि बँक लोन जे आहे ते 20 लाख रुपये देणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी बघा फक्त यासाठी तुम्हाला एकच आहे अट, ती म्हणजे अर्धा एकर या ठिकाणी तुम्हाला जमीन असणं महत्त्वाचं आहे. आता बघा दुसरे नंबरची योजना आहे शेळी मेंढी पालन, 500 मादी प्लस 25 नर. या ठिकाणी 100 लाखाची योजना आहे, म्हणजे 1 कोटीची योजना आहे. 50 लाख शासनाचं अनुदान आहे, 50 लाख शासनाचं अनुदान, किमान स्वतःचा हिस्सा 10 लाख आणि बँक 40 लाख देईल. यासाठी मात्र 5.5 एकर तुमच्याकडे जमीन असणं महत्त्वाचं आहे. आता शेळी मेंढी पालनसाठी बघा, <clears throat> शेळी मेंढी पालनासाठी बघा 400 प्लस 20 नर. आता 400 प्लस, आता एक समजून घ्यायचं आहे की तुम्ही 400 हे काय म्हणताय त्याला मादी आणि 20 नर अशा पद्धतीने मी या ठिकाणी प्रत्येक वेळेस नर आणि मादी सांगत बसणार नाही. 80 लाखाचं अनुदान आहे, 80 लाख रुपयाची या ठिकाणी प्रकल्प आहे, 40 लाख शासन देणार, 8 लाख तुम्ही स्वतः घालायचे, 32 लाख या ठिकाणी बँक लोन देणार. आणि या ठिकाणी तुम्हाला शेत असणं गरजेचं आहे, ते म्हणजे 4.5 एकर. त्यानंतर एक बघा चौथी योजना आहे शेळी मेंढी पालन, 300 प्लस 15 म्हणजे 300 मादी 15 नर. 60 लाखाची योजना आहे, 30 लाख या ठिकाणी तुम्हाला अनुदान देणार आहे, 6 लाख तुम्ही स्वतः घालायचे आहे, 24 लाख या ठिकाणी बँक लोन देणार, 3.5 एकर जमीन असणं महत्त्वाचं. या ठिकाणी बघा परत शेळी मेंढी पालन 200 प्लस 10 40 लाखाची योजना आहे, 20 लाख अनुदान भेटणार आहे, 4 लाख स्वतः घालायचे, 16 लाख बँक देणार आणि 2.5 एकर तुम्हाला चंपशी जमीन असणं महत्त्वाचं. आता परत शेळी मेंढीसाठीच आहे सहावी योजना, 100 प्लस 5 20 लाखाची योजना आहे, 10 लाख शासन देणार, 2 लाख स्वतः घालायचे, 8 लाख बँक देणार, यासाठी 1.5 एकर जमीन असणं महत्त्वाचं. या ठिकाणी बघा अशा प्रकारे शेळी मेंढी पालनाचं महत्त्वाचे जे उद्दिष्ट आहे. या ठिकाणी बघा 6 नंबरची जी योजना आहे 100 प्लस 5 हे कोणीही करू शकतं. या ठिकाणी 10 लाखाचं अनुदान या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला 10 लाख फायदा होऊ शकतो. मित्रांनो यासाठी छोटे शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात. 1.5 एकर या ठिकाणी फक्त जमीन असणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. या <clears throat> त्यानंतर बघा वराह पालन 100 प्लस 10 60 लाखाचं 60 लाखाची स्कीम आहे, 30 लाख अनुदान, 6 लाख स्वतः घालायचे, 24 लाख बँक देणार, अर्धा एकर जमीन महत्त्वाची. वराह पालन 8 नंबर बघा 50 प्लस 5 30 लाख प्रकल्प आहे, 15 लाख शासन देणार, 3 लाख स्वतः घालायचे, 12 लाख बँक देणार आणि अर्ध म्हणजे एक काय म्हणता येईल त्याला एक चतुर्थांश म्हणजे अर्धा एकराच्या बी कमी जमीन तुमच्याकडे असणं महत्त्वाचं आहे. म्हणजे एक एकरातला चौथा भाग. अश्व, गाढव आणि उंट यासाठी बघा 1 कोटीची योजना आहे, ते तुम्ही या ठिकाणी मी PDF देईल, तुम्ही वाचून घेऊ शकता. पशुखाद्य वैरणसाठी पण योजना आहे, ती पण 1 कोटीचीच आहे. तुमच्याकडे 1 ते 2 एकर जमीन असणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे शासनाने बघा आता काय सांगितलं आहे, या योजनेअंतर्गत अनुदान हे 50-50% अशा 2 टप्प्यात देण्यात येते. म्हणजे तुमचं काम चालू होण्याच्या अगोदर 25% आणि काम झाल्याच्या नंतर 25% अशी पूर्णतः 50% रक्कम देण्यात येते. अनुदानाचा 50% पहिला टप्पा हा केंद्र शासनाने प्रकल्प मंजूर केल्यावर अर्जदाराने प्रकल्पाचे बांधकाम सुरू केल्यानंतर जिल्हा समितीच्या तपासणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर देण्यात येतो. अनुदानाचा 50% दुसरा व अंतिम टप्पा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी देण्यात येतो, हे मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. मित्रांनो योजनेचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी पात्रता तुमच्याकडे काय असणं महत्त्वाचं आहे हे बघा. आता या योजनेचा कोणतीही व्यक्ती, उद्योजक, शेतकरी, उत्पादक संस्था, FPO, बचत गट, शेतकरी सहकारी संघटना, संयुक्त दलित गट, कलम 8 अंतर्गत नोंदणी असलेल्या कंपन्या लाभ घेऊ शकतात. या ठिकाणी बघा अर्जदाराने योजनेसाठी संबंधित योजनेचा सविस्तर प्रकल्प प्रस्ताव सादर करणे आवश्यक आहे. या योजनेसाठी अर्ज सादर करताना अर्जदाराने स्वतः किंवा त्याच्याकडे तज्ज्ञ व्यक्तीचे प्रकल्पाशी संबंधित प्रशिक्षण तसेच अनुभव घेतलेला असणे आवश्यक आहे. या ठिकाणी प्रशिक्षण कसं घ्यायचं आणि तुम्हाला कुठे भेटेल हे तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगू शकतो. तुमचे जर काही या ठिकाणी डाऊट असतील तर तुम्ही मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. प्रकल्पासाठी स्वतःची किंवा भाडेतत्वावरची जमीन आवश्यक आहे, जसे की शेळी मेंढी प्रकल्पासाठी अर्ज सादर करताना आवश्यक जागेचा तपशील किंवा प्रति पशु पक्षी यासाठी लागणाऱ्या जागेचा तपशील मार्गदर्शक सूचनांमधील परिशिष्ट 1, परिशिष्ट 2, परिशिष्ट 3, 4 दिलेला आहे. सविस्तर प्रकल्प अहवालामध्ये अर्जदाराने पशुपक्ष्यांची ब्रीड खरेदीचे ठिकाण, विक्रीचे ठिकाण हे या ठिकाणी तुम्ही नमूद करणं महत्त्वाचं आहे अहवालामध्ये. अर्जदाराने खाते शेड्यूल बँकमध्ये असणे आवश्यक आहे. या ठिकाणी बँकचं जे काही तुमचं शेड्यूल आहे या ठिकाणी असणं महत्त्वाचं आहे. KYCसाठी आवश्यक कागदपत्रे अर्जदाराकडे असणे आवश्यक आहे. अर्जदारास सर्व योजनांसाठी प्रकल्प मूल्यांच्या 50% अनुदान देय राहील. अर्जदार प्रकल्प प्रस्ताव रकमेच्या टोटल प्रोजेक्ट कॉस्ट कमीत कमी 10% रक्कम अर्जदाराकडे स्वहिस्सा, मी पहिल्यांदाच सांगितलं आहे की 10% रक्कम तुमच्याकडे असणे महत्त्वाचं आहे. अर्जदार बँकेकडून कर्ज घेण्यास इच्छुक नसेल तर तो स्वतःचा सुद्धा पूर्ण हिस्सा टाकू शकतो, असं तुम्हाला या ठिकाणी अर्ज करत असताना पूर्ण नमूद करणं महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला कर्ज घ्यायचं नसेल, तुम्हाला स्वतःची रक्कम घालायची असेल तर तुम्ही अर्जामध्ये तशा प्रकारे नमूद करू शकता, म्हणजे तुम्हाला बँक लोनची झंझट नाही आहे. या योजनेचे वैशिष्ट्य बघा, <clears throat> हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. या योजनेचं वैशिष्ट्य काय, एक व्यक्ती एकापेक्षा जास्त प्रकल्पासाठी अर्ज करू शकतो. म्हणजे तुम्हाला कुक्कुटपालन करायचं आहे, शेळीपालन करायची, मेंढीपालन करायची, प्रत्येक या ठिकाणी कॅटेगरीमध्ये तुम्ही जर बसत असाल तर तुम्ही त्यासाठी अर्ज करू शकता. कुठल्याही प्रवर्गाचा व्यक्ती अर्ज करू शकतो, म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या जातीपातीचा किंवा प्रवर्गाचा संबंध नाही. मागेल त्याला सौर कृषी पंप याप्रमाणे ही योजना आहे. मागेल त्याला तुमचं जर फक्त प्रोजेक्ट सांगायचे शासन त्या ठिकाणी तुम्हाला अनुदान देणार आहे. सर्वांना अनुदान सारखे व प्रमाणात मिळते, म्हणजे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. या योजनेला अंतिम तारीख नाही आहे, ही एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मित्रांनो हे बघा, काही ठिकाणी असं असते की अंतिम मुदत असते अर्जाची. या ठिकाणी तुम्हाला जेव्हा मागायचे तेव्हा मागू शकता. या ठिकाणी तुम्हाला केंद्र शासन या ठिकाणी जे उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट पूर्तीसाठी तुम्हाला म्हणजे अनुदान देण्यास तयार आहे, फक्त तुमची स्व इच्छा असणं महत्त्वाचं आहे. अर्ज सादर करताना आवश्यकता लागणारी कागदपत्रे या ठिकाणी बघा, सविस्तर प्रकल्प प्रस्तावाचं जे आहे ते पूर्ण जे काय डॉक्युमेंट्स जे आहे डॉक्युमेंट या ठिकाणी पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. प्रशिक्षण प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला कसं मिळवायचं हे मी तुम्हाला जर अडचण आली तर सांगू शकतो. प्रशिक्षण प्रकल्प प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्हाला जोडणं महत्त्वाचं आहे. अनुभव प्रमाणपत्र या ठिकाणी असेल तर जोडू शकता, किंवा जे काही पशुपालक आहेत ते तुम्हाला म्हणजे पशुधन अधिकारी असतील त्यांच्याकडून तुम्हाला हे मिळू शकतं. जमिनीशी संबंधित कागदपत्र स्वतःची किंवा भाडेकरारावर सातबारा, या ठिकाणी तुमची स्वतःची जमीन नसेल तर तुम्ही भाडेकरारावर सुद्धा सातबारा घेऊ शकता, परंतु फक्त 15 वर्षाचा या ठिकाणी तुमच्याकडे करार केलेला असणं महत्त्वाचं आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून 15 वर्षाचा करार घेऊन तुम्ही त्याची जमीन दाखवून त्या शासनाचं अनुदान या ठिकाणी घेऊ शकता. प्रस्तावित प्रकल्प जागेचे जिओ टॅग छायाचित्र, या ठिकाणी जिओ टॅग म्हणजे तुमच्या लोकेशनवर येऊन या ठिकाणी तुमचं छायाचित्र या ठिकाणी घेणार किंवा आपल्या घरकुल टाईपच या ठिकाणी ही योजना राबवली जाणार आहे. स्वतःचे भांडवल स्वहिस्सा उपलब्ध असल्याबाबत पुरावा, बँक स्टेटमेंट इत्यादी सगळं काय द्यावं लागलं, पॅन कार्ड द्यावं लागलं. वास्तव्य पुरावा म्हणजे आधार कार्ड, मतदान कार्ड जे काय आहे ते, मागील 6 महिन्याचे बँक स्टेटमेंट या ठिकाणी देणे महत्त्वाचं आहे. कारण का मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्याला लोन जर प्रोव्हाइड करायचं असेल तर बँकसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. जर समजा तुमचं इन्कमच असेल महिन्याला 10,000 आणि तुम्ही जर 1 कोटीचा प्रोजेक्ट टाकला तर तो अप्रूव्हल होणार नाही, कारण बँक तुम्हाला डिरेक्टली या ठिकाणी 50 लाख म्हणजे 50 लाख 40 लाख काय असेल ते कर्ज या ठिकाणी देणार नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही तुमच्या क्षमतेकडे बघून या ठिकाणी कर्ज घेऊ शकता, कारण तुम्हाला ते फेडायचं आहे तुमच्या बिझनेसवरती. जर तुम्हाला फेडताच नाही आलं तर तुमचं एक ठिकाणी एक सिबिल डाऊन होईल. त्यामुळे तुमच्या पात्रतेनुसार जोही काय 10 लाख 20 लाख पर्यंत तुम्ही जे काही प्रोजेक्ट राबवायचा आहे तो राबवू शकता. या ठिकाणी बघा कॅन्सल बँक चेक म्हणजे बँकेचा एक चेक द्यायचा आहे, आधार कार्ड द्यायचं आहे, फोटो द्यायचा आहे, जात प्रमाणपत्र अनिवार्य नाही असलं तर देऊ शकता, शैक्षणिक प्रमाणपत्र अनिवार्य नाही देऊ शकता, भागीदारी करार लागू असल्यास तुम्हाला द्यायचं आहे, कर प्रमाणपत्राची काही गरज नाही असलं तर देऊ शकता. आणि मागील 3 वर्षाचा आयकर विभाग जर समजा तुम्हाला मागितला तर द्यायचं आहे, नाही तर सरासरी या पशुधन पालकांना या ठिकाणी मागितला जात नाही. या ठिकाणी बघा योजनेमध्ये खालील बाबींकरिता अनुदान देय आहे, हे महत्त्वाचं आहे. प्रकल्पाचे विवरण बघा, आता प्रत्येक प्रकारचे जे प्रकल्प आहेत म्हणजे वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनेचं जे म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह टाईप वर्णन आहे हे वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी बघा प्रकल्पाचे विवरण कुक्कुट गट 100 1000 प्लस 100 या ठिकाणी शेडच्या बांधकामासाठी पैसे आहेत, इलेक्ट्रिक ब्रूडर आहे, चिक फीडर आहे, चिक ड्रिकर आहे, ॲडल्ट फीडर आहे, ॲडल्ट ड्रिकर आहे, 1100 पेरेंट स्टॉक आहे, शेडचे बांधकाम, इन्क्युबेटर, जनरेटर, म्हणजे तुमचं शेड 4000 चौरस फूट किती काय असेल ते या सर्वांना मिळून म्हणजे तुमचा म्हणजे पायाभूत सुविधा, ज्या काही शेडचं बांधकाम, त्यांच्यासाठी लागणारा पाण्याची सुविधा आहे, बाकी सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला या प्रोजेक्ट अंतर्गत देणार आहे. नुसतं फक्त शेड उभा करायचा आणि पशु आणायचे असं नाही, तर त्याचं मूळ पायाभूत म्हणजे शासन तुम्हाला या ठिकाणी मोटिवेट करण्यासाठी सगळ्या काही सुविधा या ठिकाणी पुरवणार आहे या अंतर्गत. आता प्रकल्पाची विवरण शेळी मेंढी गट 500 प्लस 25 या प्रकार या ठिकाणी बी असंच बघा चारा लागवडीकरता 5 एकर जमीन असणं महत्त्वाचं आहे, कडबा कुट्टीचे यंत्र 2 भेटणार आहे, सायलेज मशीन, उपकरणं किंवा प्रथमोपचार पेटी असेल शेळ्यांसाठी जर काही दुखणं वगैरे लागलं तर समजा लागत असते. या ठिकाणी बघा तसंच वराह पालनाचं आहे, तसंच या ठिकाणी उंटाचं आहे. या ठिकाणी बघा वेगवेगळे प्रोजेक्ट आहेत. कोणत्याही एका प्रोजेक्टसाठी तुम्ही जो तुम्हाला प्रोजेक्ट घ्यायचा आहे या प्रोजेक्टला अर्ज केल्यानंतर तुम्हाला काय काय प्रोसिजर करायला लागते ह्या सर्वांची माहिती तुम्हाला ते अधिकारी देतील. फक्त हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ मित्रांनो पशुपालकांना तुम्ही शेअर करायचा आहे. आणि एकच महत्त्वाचं आहे की तुम्हाला वाटत असेल की मी हे पूर्ण घाईघाईमध्ये वाचलं, खूप मोठा व्हिडिओ होत असल्यामुळे मित्रांनो हा तुम्हाला पूर्ण जो डाटा आहे हा डाटा पाहिजे असेल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची जे लिंक आहे या टेलिग्राम चॅनलवर जा आणि ही PDF आहे, PDF download करा आणि व्यवस्थित सविस्तर पूर्ण माहिती वाचूनच हा जो अर्ज आहे तो अर्ज तुम्हाला या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. कोणतीही आधी अधुरी माहिती घेऊन या ठिकाणी तुम्ही अर्ज करू नका. तुमच्या आवाक्यात बसणाऱ्या जे काही 10 लाखाची, 20 लाखाची किंवा 40 लाखाची किंवा 1 कोटीची, डिरेक्टली 1 कोटीची घेतली तरी चालतं. या ठिकाणी बघा डायरेक्ट 50 लाख अनुदान म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बघा 50 लाख कमवण्यासाठी एक 10-5 तरी वर्ष लागत असतात आणि एवढं अनुदान, एवढी सबसिडी आपल्याला भेटत आहे, परंतु बँकेचं लोन फेडता यावं अशा प्रकारे तुम्ही स्कीम या ठिकाणी चॉईस करू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ होता. हा आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करा आणि मी अशाच प्रकारचे नवनवे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. हा फक्त एक नाही सबस्क्राईब केलं तरी चालतं, परंतु हा व्हिडिओ प्रत्येक पशुपालकांना शेअर करा. आजच्या व्हिडिओसाठी एवढं, धन्यवाद.